भुसावळ येथे शांतता बैठकीत ईद मिरवणूक आठ सप्टेंबर रोजी निघणार. आगामी ईद ए मिलादुनबी उत्सवानिमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या अध्यक्षतेखाली शांतता बैठक घेण्यात आली. या बैठकीस बाजारपेठ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल वाघ, शहर पोलीस स्टेशनचे उद्धव दमाडे, गोपनीय विभागाचे नितीन सपकाळे तसेच मुस्लिम बांधव व विविध समित्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत पाच ऐवजी आठ सप्टेंबर रोजी ईद साजरी करण्याचा निर्णय कमिटीच्या वतीने घोषित करण्यात आला. तसेच शहरातील ईद मिरवणुकीच्या मार्गावरील रस्त्यांची दुरुस्ती तातडीने करावी, कारण रस्त्यावर मोठे खड्डे पडले असल्याने नगरपालिकेने त्वरित लक्ष द्यावे, अशी मागणी मुस्लिम बांधवांनी केली. बैठकीत बोलताना संदीप गावित यांनी सांगितले की, मुस्लिम बांधवांनी प्रशासनाच्या शब्दाचा मान ठेवून मिरवणुकीची तारीख बदलण्याचा निर्णय घेतला आहे. हा एक समजूतदारपणाचा दाखला असून पोलीस प्रशासनाला नेहमीच जनतेच्या सहकार्याची गरज असते. ते पुढे म्हणाले की, भुसावळ शहरात सर्व धर्मियांमध्ये समभाव टिकून आहे. मात्र सोशल मीडियावर व तरुण वर्गावर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे गैरसमज निर्माण होणार नाही. गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करावा, असे आवाहन त्यांनी केले. बैठकीदरम्यान पोलीस बांधवांचे सहकार्य नेहमीच लाभत असून शहरात सौहार्दाचे वातावरण टिकवण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असे कमिटी सदस्यांनी सांगितले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
अ, या गणेश उत्सवामध्येच ईद ए मिलाद पाच तारखेला येत येत आहे. त्या अनुषंगाने पोलीस विभागामार्फत जे मुस्लिम धर्मगुरू आहेत, मुस्लिम जे अ, जिम्मेदार व्यक्ती आहेत, त्यांना आवाहन केलं होतं की आपला पाच तारखेचा जुलूस हा आपण अ, गणेश उत्सवाचे विसर्जन मिरवणूक झाल्यानंतर पुढे साजरा करावा. त्या अनुषंगाने आज त्यांनी स्वतः या ठिकाणी येऊन अ, सांगितलं सर्वांनी मिळून की भुसावळ शहरातील जो जुलूस आहे त्यांचा पाच तारखेचा, तो आठ तारखेला करणार आहे. त्याबद्दल पोलीस डिपार्टमेंटने देखील त्यांचे खूप सारे अ, धन्यवाद अ, केलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आठ तारखेचं जे नियोजन आहे त्यांचं जुलूसचं, त्या अनुषंगाने आजची बैठक घेण्यात आलेली होती. जुलूसच्या मार्गावरील त्यांच्या काही अडचणी होत्या, त्या अडचणी त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अ, भुसावळ बाजारपेठ पी आय आणि भुसावळ शहर पी आय हे देखील या बैठकीला उपस्थित होते. संबंधित डिपार्टमेंटकडून त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करून घेण्यासाठी नियोजन केलेलं आहे.
सर, गणेश उत्सवानिमित्त आपण भुसावळवासियांना किंवा